इयत्ता 10वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 आज आपण सुरू करणार आहोत. त्यामधील पहिलं प्रकरण आपण बघणार आहोत, ज्याचं नाव आहे गुरुत्वाकर्षण. तर यामध्ये आपण काय काय बघणार आहोत? गुरुत्वाकर्षण म्हणजे काय, केपलरचे नियम, पृथ्वीचे गुरुत्वीय त्वरण, मुक्तिवेग, वर्तुळाकार गती व अभिकेंद्री बल, न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत, मुक्तपतन. तर थोडे आठवा, यामधले काही प्रश्न बघूया आपण. एखाद्या वस्तूवर बल लावल्यास काय परिणाम घडून येतो? एखाद्या वस्तूवर बल लावल्यास त्या वस्तूच्या वेगात परिणाम होतो आणि वस्तूच्या गतीच्या दिशेत पण बदल होतो. दुसरा प्रश्न आहे आपला, तुम्हाला बलाचे कोणकोणते प्रकार माहिती आहेत? तर आपल्याला माहिती आहे, आपल्याला बलाचे घर्षण बल, चुंबकीय बल, गुरुत्वाकर्षण बल इत्यादी हे बलाचे प्रकार आहे. गुरुत्वाकर्षण बलाविषयी तुम्हाला काय माहिती आहे? तर गुरुत्वाकर्षण बल हे आपल्याला या प्रकरणामध्ये बघायचं आहे, कारण या प्रकरणाचं नावच आहे गुरुत्वाकर्षण बल. चला तर बघूया आपण गुरुत्वाकर्षण बल. असं म्हणतात की सर आयझॅक न्यूटन एकदा सफरचंदाच्या झाडाखाली बसले होते आणि त्यांच्या डोक्यावर ते सफरचंद पडलं. पण निश्चित सांगता येत नाही की ते झाडाखाली बसले होते की त्यांनी दुरून सफरचंद खाली पडताना पाहिलं, पण एक नक्की त्यांनी सफरचंद खाली पडताना पाहिलं. त्यामुळे त्यांना प्रश्न पडला, सफरचंदे खालीच का पडता, म्हणजे सफरचंदे सरळ किंवा क्षितिज लंबच का येता, तिरकी का पडत नाही? आणि त्यावरून मग त्यांनी निष्कर्ष काढला, पृथ्वी सफरचंदाला स्वतःकडे आकर्षित करीत असेल व या आकर्षण बलाची दिशा पृथ्वीच्या केंद्राकडे असेल. हे बल म्हणजेच गुरुत्वाकर्षण बल. म्हणजे काय, पृथ्वीच्या केंद्राकडे जे आकर्षण बल असते ते गुरुत्वाकर्षण बल, आणि त्यामुळे सफरचंद किंवा कोणतीही वर फेकलेली वस्तू खाली येते या गुरुत्वाकर्षण बलामुळे, असं त्यांनी निष्कर्ष काढला. त्यानंतर त्यांना पुढे प्रश्न पडला की पृथ्वीपासून खूप दूरवर असलेल्या चंद्रासारख्या वस्तूवरही हे बल प्रयुक्त होते का? तर त्यांना त्याचं उत्तर आपोआप मिळालं. पुढचा पॉईंट आपला बल व गती, फोर्स अँड मोशन. एखाद्या वस्तूच्या वेगाच्या किंवा गतीच्या दिशेत बदल घडवून आणण्यासाठी त्यावर बल प्रयुक्त होणे आवश्यक असते. हे आपण इयत्ता 9वीमध्ये शिकलेलो आहे. काय शिकलेलो आहे आपण? एखाद्या वस्तूच्या वेगाच्या किंवा गतीच्या दिशेत बदल घडवून आणण्यासाठी त्यावर बल प्रयुक्त होणे आवश्यक असते. बघूया पुढचा पॉईंट आपला वर्तुळाकार गती. वर्तुळाकार गती आपल्याला जर समजून घ्यायची असली तर आपण काय करायचं, एक दगड दोरीला बांधून तो असा गोल गोल फिरवायचा. दगड दोरीला बांधून असा गोल गोल फिरवायचा आणि जोपर्यंत आपण त्या दगडाला फिरवत असतो तोपर्यंत त्या दगडावर बल प्रयुक्त करत असतो आपण. आपण दोरी सोडून दिली तर त्या दगडावरील आपण लावलेले बल संतुष्टात येते. त्या क्षणी वर्तुळावरील दगडाच्या स्थानाशी असणाऱ्या स्पर्शिकेच्या दिशेने दगड फेकला जातो. अशा प्रकारे वर्तुळाकार गती. पुढचं अभिकेंद्री बल, सेंट्रिपेटल फोर्स. अभिकेंद्री बल म्हणजे काय, कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने बल प्रयुक्त होत असते, या बलास अभिकेंद्री बल असे म्हणतात. कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने बल प्रयुक्त होत असते, या बलास अभिकेंद्री बल असे म्हणतात. या बलामुळे वस्तू केंद्राकडे जाण्यास प्रवृत्त होते. या बलामुळे वस्तू केंद्राकडे जाण्यास प्रवृत्त होते. याचे उदाहरण आपल्याला सांगता येईल, चंद्र पृथ्वीभोवती परिभ्रमण करताना कोणते बल असते? तर पृथ्वीभोवती चंद्र जे परिभ्रमण करतो ते पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलामुळेच. तसेच सूर्य पृथ्वीसह सर्व ग्रहांना स्वतःकडे कशामुळे आकर्षित करतो? तर तेही गुरुत्वाकर्षण बलामुळेच. अशा प्रकारे अभिकेंद्री बल म्हणजे केंद्राकडे वस्तू जाण्यास प्रवृत्त होते. जसं चंद्राचं केंद्र काय आहे? पृथ्वी, आणि सूर्य इतर ग्रहांचं केंद्र काय आहे? चंद्र. तर आपण आता केपलरचे नियम नंतर बघू.